मी पुष्पावती चंद्रकांत मोरे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लाडकी बहीणच्या पोर्टलवर आपण खूप साऱ्या भगिनी फॉर्म भरत आहोत. जवळ जास्त काम या अंगणवाडी सेविका ताईच करत आहेत आणि मला असं वाटतं आहे की माझ्या ताईंना या व्हिडिओची खूप गरज आहे, म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बऱ्याच दिवसापासून अशा कमेंट येत होत्या की ताई, पोर्टलवर फॉर्म भरत असताना आमच्याकडनं हे राहून गेलं, ही माहिती चुकीची गेली. तर ताईंनो, काळजी करू नका, मी तुम्हाला आधी पण बोललेली होती आणि आता पण सांगते. आज देखील आवाज खराब आहे, परंतु तरी देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करते. आपण समजून घ्या, तब्येत पण खराबच आहे, पण हा विषय खूप महत्त्वाचा आहे म्हणून सांगावा लागते. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण पूर्ण बघा आणि कदाचित तुम्हाला या व्हिडिओचा खूप फायदा देखील होईल, कारण की आपण साऱ्या काम करत आहोत. तर बघा, आपण आपल्याकडनं माहिती चुकली असेल तर तो फॉर्म आपल्याला रिजेक्ट होणार नाही. पण ज्या पद्धतीने जी आपली नारी शक्ती दूत ॲप होती, तर ॲपमध्ये आपल्याला एडिटचं बटन आलं होतं, तसंच बटन किंवा तसंच आता पोर्टलवर एक आपल्याला आलेलं आहे. आता ते तुम्हाला पूर्ण मी दाखवते, त्याच्यात देखील आपण कशा पद्धतीने करू शकतो हे देखील सांगते. व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, आपण ज्यावेळेस लॉग इन करतो, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं आपलं पेज ओपन होतं. बघा, अशा पद्धतीनं पेज ओपन झालं का मग आपण ह्या चार ज्या तीन रेषा आहेत याच्यावर आपण जातो आणि याच्यावरूनच आपण फॉर्म देखील भरत असतो. आता तुम्हाला ते भरलेले फॉर्म पण कुठं बघायचे, याच्यापासून तर आपण ते पोर्टलवर कसं कशा पद्धतीने ते ऑप्शन आलेलं आहे हे सगळं मी सांगणार आहे. तर बघा, आता आपण याला क्लिक करणार. त्याला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला सगळ्यांना माहिती की अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. पहिलं जे पेज असतं किंवा जे पहिलं जे असतं ते आपल्याला याच्यात आपण ॲप्लिकेशन करतो किंवा आपण लाडक्या बहीण योजनेचं फॉर्म भरत आहोत. आणि तिसरं जे ऑप्शन आहे बघा, हे ॲप्लिकेशन मेड अर्लियर, तर याच्यामध्ये आपल्याला ते झालेलं काम किंवा जे फॉर्म आपण भरत आहोत तर ते आपल्याला याच्यामध्ये सगळे बघता येतात आणि याच्यामध्येच आपल्याला स्टेटस. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की 1 ऑगस्टपासून जे फॉर्म पोर्टलवर भरले जातात ते फॉर्म अजून सगळे पेंडिंगवर आहेत. आता फॉर्म तपासणीला सुरुवात झालेली आहे. जशी सुरुवात झाली, जर तुमचा फॉर्म हा चुकलेला असेल तर त्याच्यासाठी एडिटचं ऑप्शन हे नक्की येणार, पण जर चुकला नसेल तर तो डायरेक्ट मंजूर होणार. त्याच्यासाठी आपल्याला काही करायची गरज नाही. ज्या पद्धतीने ॲपला होतं त्याच पद्धतीने पोर्टलला देखील आलेला आहे. तर आता आपण हे जे 3 नंबरचं ऑप्शन आहे याच्यावर जाणार आहोत. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला जे लाभार्थी असतात ते असे दिसत आहेत. आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडला आहे की सगळे फॉर्म आपले पेंडिंगमध्ये दिसत आहेत. तर आता सगळ्यांचे फॉर्म ही तपासायला, कारण की फॉर्म हे लाखोने भरले जातात आणि तपासणाऱ्या व्यक्ती ह्या खूप कमी आहेत किंवा कम्प्युटरची संख्या खूप कमी, त्याच्यामुळे वेळ लागत आहे. त्याच्यामुळे आपण सर्वप्रथम कोणी काळजी करू नका. म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत सगळे फॉर्म हे जे आत्ता भरतो आहोत ते सगळे तपासले जातील. त्याच्यातले काही मंजूर होतील आणि काही मंजूर होणार नाहीत, पण ते रिजेक्ट होई खूप कमी होतील. पण जे ज्यांची दुरुस्ती करायची आहे, त्याच्यात काही त्रुटी आहे, त्याच्यासाठी मात्र आपल्याला ऑप्शन हे येणार आहे आणि ते आलेलं आहे. जवळजवळ परवापासून ते ऑप्शन आलेलं आहे, पण माझ्याकडे ते एकही लाभार्थी नव्हता, त्याच्यामुळे मला दाखवता आलं नाही. पण आज माझ्या एका लाभार्थ्याची तपासणी होऊन ते ऑप्शन आलेलं आहे, तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तर बघा, आता माझे जास्त पेज आहेत. बघा, आता तुम्ही म्हणणार की आता इथं जे आपण चालू भरतो ते वर पेजला दिसतं, मग आपल्याला बाकीचे पेज कसे बघायचे? मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, बघा, हे बटन आहे नेक्स्टचं बटन, हां, म्हणजे मागचे फॉर्म पाहण्यासाठी याच्यावर आपण क्लिक करायचं. बघा, तुम्ही पाहिलं, आता बघा इथं बघू शकता 2 नंबरचं पेज झालं. लगेच मी क्लिक करणार 3 नंबरचं पेज, कारण की माझं 5 नंबरच्या पेजवर तो लाभार्थी आहे. परत नेक्स्टवर क्लिक करणार, अशा पद्धतीने क्लिक करत जायचं. आता तुम्ही बघाल 5 नंबरचं पेज, हे बघा तुम्ही बघू शकता 5 नंबरचं पेज. आणि तुम्हाला इकडं पुढं यायचं असेल तर याच्यावर क्लिक करायचं. बघा, ते पण दाखवून देते. बघा, याच्यावर क्लिक केलं, 4 नंबरचं पेज आलं. अशा पद्धतीने आपण आपले पेज येतात. मला 5वरच आपल्याला जे शिकवायचं म्हणजे दाखवायचं आहे, जो नमुना आहे तो या पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता रिसबमिट, म्हणजे ज्या पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपल्याला एडिट करा आणि त्याच्यामध्ये रिझन काय कारण होतं म्हणून तो फॉर्म आपल्याला परत रिसबमिट करण्यासाठी आला किंवा नाकारला गेला, तर हे देखील आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यासाठी जर तुम्ही पाहिलं, हे शेवटचं जे ऑप्शन आहे याच्यामध्ये जाऊन आपल्याला त्या लाभार्थ्याचं जे सांगितलेलं आहे ते करायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला इथं जाऊन नेमकं कारण काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर त्या लाभार्थ्याचा सगळा फॉर्म ओपन, बघा सगळा त्या लाभार्थ्याचा सगळा फॉर्म ओपन होतो. मग ज्यावेळेस फॉर्म ओपन होतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला त्याचं कारण समजून घ्यायचं आहे. आता त्याचं कारण कुठं शोधायचं, तर बघा मी तुम्हाला दाखवते. खाली जेव्हा तुम्ही सगळा फॉर्म तो जेव्हा त्या बटनावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात खाली यायचं. बघा, हे बघा ॲडमिट टाईप स्टेटस, हे बघा तुम्ही बघू शकता रिसबमिट, जे आपण ॲपला आपल्याला वरच दिसत होतं, पण याच्यामध्ये मात्र तुम्हाला त्याच्यावर क्लिक करून खाली बघायचं आहे. तुम्हाला आधीच्या फॉर्मला जर तुम्ही क्लिक केलं त्या बटनावर तर तुम्हाला रिमार्क बघा इथं दिसते. रिमार्कची याच्यापुढे काहीच नव्हतं, पण जो फॉर्म तपासला गेला त्याच्यापुढे रिमार्कमध्ये तुम्हाला स्टेटस दिसणार आहे. तर ते स्टेटस बघा तुम्ही इथं दिसत आहे स्पष्ट रिसबमिटेड, म्हणजे आपल्याला आता या फॉर्मला, मला या फॉर्मला रिसबमिट करायचं आहे. मग रिसबमिट करायचं तर नेमकं त्याच्यामध्ये कारण काय आहे, तर बघा रिमार्कमध्ये त्यांनी दिलेलं आहे की आधार कार्ड not upload. तर मी आधार कार्डच्या दोघंही बाजू अपलोड केलेल्या होत्या, परंतु तरी देखील इथं आधार कार्ड not upload असं आलेलं आहे. तर त्याचं कारण देखील मला माहिती आहे, कारण की ज्या ताईंनी फॉर्म ॲप्लिकेशन ज्यावेळेस मी केलं तर त्यावेळेस त्यांनी मला जुनं आधार कार्ड दिलं आणि ॲक्च्युली त्यांचं आधार कार्ड हे त्यांनी अपडेट केलेलं होतं, परंतु ते अपडेट केलेलं आधार कार्ड त्यांनी मला अपलोड करायला दिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर जर तुम्ही पुढं गेला तर तुम्हाला ते देखील दिसणार आहे.
तर बघा, रिझन आता हे महत्त्वाचं आहे की तुमचा रिसबमिटचं रिझन तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि मगच तो फॉर्म एडिट करायचा आहे. मी तुम्हाला नारी शक्तिदूत ॲपमध्ये पण जे बटन आल्यावर तुमच्या फॉर्मचं डिसअप्रूव्ह जर झालं असेल तर त्याचा आधी रिझन बघा. रिझन म्हणजे त्याचं कारण बघा. रिझनचा अर्थ होतो कारण, म्हणजे तो का नाकारला गेला किंवा तो आपल्याला परत का भरण्यासाठी सांगितला जातोय, का डिसअप्रूव्ह झाला, तर त्याचं कारण जर आपल्याला कळलं तर ते आपण त्या पद्धतीने त्याच्यामध्ये बदल हे करू शकतो. त्याच्यामुळे आता मला कळालेलं आहे की त्या ताईचं नेमकं कारण काय झालेलं आहे. तर please update Aadhaar, please update Aadhaar number and documents, म्हणजे मला आता त्यांचा आधार नंबर तिथं टाकायचा आहे आणि आधारचं जे पहिली बाजू दुसरी बाजू ज्याला आपण फ्रंट पेज म्हणतो आणि बॅक साईड म्हणतो, तर ते आपल्याला अपलोड मला करायचं आहे, हे मला कळलेलं आहे. म्हणजे कारण आधी समजून घ्यायचं आणि ते समजल्यानंतर मग आपल्याला जे बटन दिलेलं आहे तर ते आपल्याला त्याच्यावर जायचं आहे, तर ते देखील दाखवते. आणि त्याच पद्धतीने तुम्ही इथं देखील बघू शकता. आता हे जे व्ह्यू दिसत आहे याच्यावर जरी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमचे फोटो दिसणार आहे. तर ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन करत असताना हा फॉर्म येतो सगळा, सबमिट करायच्या पहिले हा सगळा फॉर्म येतो, हा तोच फॉर्म आहे पूर्ण. तर तुम्ही याच्यावर जर क्लिक केलं व्ह्यू फाईलला तर तुम्हाला जो फोटो तुम्ही भरलेला आहे तो करेक्ट तुम्ही बघून घ्यायचा, जेणेकरून पुढे तुम्हाला अशी अडचण ही येणार नाही. मला जी अडचण आली त्याचं कारण ती व्यक्तिशः ती महिला होती, त्या महिलेने मला ते सांगितलं नाही, पण ज्यावेळेस मला हे ऑप्शन आलं आणि तिला विचारलं त्यावेळेस त्या ताईने सांगितलं की माझा आधार मी अजून आणलेला नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. म्हणून आपण आधीच फॉर्म भरत असताना ही काळजी घ्या. अजून एक महिना वाढलेला आहे, अजून आपले राहिलेले फॉर्म आपल्याकडे येणार आहेत. काम अचूकरित्या केलं तर आपलं देखील काम वाढणार नाही, परंतु बऱ्याच जणांना ही समस्या होती म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न करते. आता आपल्याला कारण समजलेलं आहे, मग आपल्याला आता काय करायचं आहे. आता मी खूप मोठं केलेलं होतं, आता मी त्याला झूम करणार आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथं रॉंगची फुली त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे मी बाहेर येणार. मग अशा पद्धतीने रॉंगच्या पुलीला क्लिक केल्याबरोबर बाहेर येणार आणि त्याच्यानंतर आता त्याच्या पुढे हे जे बटन दिसत आहे याच्यावर जाऊन मग मला ती माहिती टाकून घ्यायची, आधार अपलोड करायचं. आता त्या ताईने मला आजही आणून दिलं नाही, परंतु तुम्हाला दाखवते की त्याच्यावर क्लिक केलं का कशा पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा त्याच्यावर मी क्लिक केलेलं आहे, आधार नंबर आधी टाकावा लागेल. आता काय करायचं हे देखील तुम्हाला सांगून देते. ते इथं आलेलं आहे, तर आधार नंबर टाकायचा, इथं कॅप्चा रिफ्रेश करायचा. बघा कॅप्चा कधीही तुमचं काय चुकतं की कॅप्चा रिफ्रेश केल्याबरोबर अगदी सेकंदामध्ये तो कॅप्चा भरला गेला पाहिजे. जर तुमचा हा आधीचा आता 825145 आलेला आहे, मग तोच टाकणार का मी? अजिबात नाही. तर काय करायचं, रिफ्रेश करायचा, आधी आधार नंबर टाकून घ्यायचा, रिफ्रेशवर क्लिक करायचं, लगेच तिथं आपला कॅप्चा येतो आणि तो अगदी सेकंदात टाकायचा आणि लगेच व्हॅलिडेट आधार याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे आपला फॉर्म ओपन होतो आणि जे आपल्याला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये बदल करायचा, तो बदल करून घ्यायचा आणि फॉर्म सबमिट करायचा.
एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळे कोणाला असं वाटत असेल की माझ्याकडनं ही माहिती चुकली, मोबाईल नंबर चुकला, ही माहिती राहिली, जरी तुमची माहिती राहिली असेल तरी अजिबात टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. जर आपलं चुकलेलं असेल तर आपल्यासाठी एडिटचं ऑप्शन हे नक्कीच आलेलं आहे आणि ज्यांचं आलं नसेल त्यांचा फॉर्म चेक झाल्यानंतर नक्कीच येणार. त्याच्यामुळे कोणी टेन्शन न घेता आता पोर्टलवर काम अगदी सोपं आहे. तुमच्याकडे फील्डवर जाताना नेटवर्क नसेल तर आपण त्या मातेचा, भगिनीचा फोटो काढून घ्यायचा, त्यांचे सगळे डॉक्युमेंट सोबत घेऊन घ्यायचे आणि घरी आल्यावर फॉर्म भरा किंवा अंगणवाडीत जात असेल तर अंगणवाडीत भरा. आता OTP लागत नाही, फॉर्म अगदी फटक्यात भरला जातो. पण एक आहे की त्याला नेटवर्क लागतं, कारण की फोटो हे जास्त MBचे असतात, एवढंच आहे. परंतु भगिनींनो, हे काम करून आपण आणखी आपल्या शासनाच्या दरबारी भांडण्यासाठी आपल्याकडून तयारी करत आहोत आणि या कामात आपण सक्सेस झालेलो आहोत हे आपल्या भगिनींनी सिद्ध करून दिलेलं आहे. असंच काम करत राहा. मग बघा, कुठली गोष्ट शिकायची म्हटले तर आपण शिकू शकता आणि माझ्या भगिनींनी ते करून दाखवलेलं आहे, त्याचं मला देखील कौतुक वाटतं. आणि नक्कीच तुम्हाला अडचण आली तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजवायला आहेच. फक्त मला कमेंट करा आणि विचारा, जसं मला जमतं तसं सांगण्याचा प्रयत्न करते. सध्या तब्येत खराब असल्यामुळे मी ग्रुपवर देखील चॅट करायला समर्थ नाही, फक्त व्हिडिओ करते. दिवसातनं एक काम तुमच्यासाठी करते, एवढंच करू शकते. अन्यथा मी लाईव्ह लवकरच येईल. माझा घसा मग बरा झाला का, तब्येत चांगली झाली का? आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.